माझं वडगाव माझं व्हिजन हा वडगावचं उगवतं नेतृत्व रुपेशजी म्हाळसकर आणि त्यांच्या सुवेद्य पत्नी सौभाग्यवती सायलीताई म्हाळसकर, उपनगराध्यक्ष वडगाव नगरपंचायत, अत्यंत स्तुत्य स्तुत्य असा हा उपक्रम आहे. या उपक्रमातनं अनेकांचे विचार त्यांनी समाजापुढं मांडले. वडगावचं भवितव्य कसं असावं, वडगावचं पुढचं भविष्य कसं असेल, आजचं वडगाव कसं आहे, त्यासाठी ही विचाराची आदानप्रदान करण्याची एक नवीन पद्धत त्यांनी जी आता समाजात आणलेली आहे ती अत्यंत सुरेख आणि मला फार भयंकर ती आवडली. खरं म्हणजे ह्या फार पूर्वीपासून अनेकांनी असा संवाद साधायला पाहिजे होता. मी आता त्यांच्याशी चर्चा करताना असं सांगितलं, वडगावसाठीच नाही तर Maval तालुक्यासाठी असं एखादं व्यासपीठ असावं. त्या व्यासपीठामध्ये लोकप्रतिनिधी, अधिकारी, सर्वसामान्य जनता यांच्या त्या व्यासपीठावर अधनमधनं आदानप्रदान विचारांचं झालं पाहिजे. Maval तालुका, विशेषतः वडगाव याची डेव्हलपमेंट कशी करावी, त्याच्यासाठी नवीन नवीन काय काय कल्पना आहेत, त्या कल्पना कशा घेता येतील, त्याच्यासाठी विचाराचे आदानप्रदान फार महत्त्वाचं आहे. आणि ते आदानप्रदान करण्यासाठी यांनी जे व्यासपीठ आज उभं केलं आहे खूप सुंदर आणि चांगलं आणि पुढच्या पिढीसाठी ते फार महत्त्वाचं आहे. उद्याचं वडगाव कसं असावं ते विजन अनेकांच्या माध्यमातून घेऊन, समजून घेऊन त्याच्यावर काम करण्याची त्यांची जी एक मानसिकता मी पाहिली, एक नवीन विचार करण्याची पद्धत जी मी पाहिली, ती खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देण्यात इतकी तो स्तुत्य असा उपक्रम आहे. भविष्यात असंच एक चांगलं व्यासपीठ तयार करून त्या व्यासपीठाच्या माध्यमातून करावं, समाजापुढे ते न्यावं आणि वडगावकर जनतेला, वडगावकर नागरिकांना, बंधू भगिनींना त्याचा कसा फायदा होईल, त्यांना कसं पुढं जाता येईल, त्यांचं राहणीमान कसं उंचावेल, याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. मी रुपेशजी आणि आमची लाडकी सुकन्या सायली याला मनापासून त्यांचा धन्यवाद देतो आणि हा उपक्रम त्यांचा असाच यशस्वी व्हावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. मी अशोक बाफना, धन्यवाद.